नमस्कार मित्रांनो, DMR Maharashtra अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो तुमच्या करिअरला एक नवी दिशा देऊ शकतो. हो, महाराष्ट्राच्या आरोग्य क्षेत्रात एक प्रचंड मोठी संधी लपलेली आहे, जी अनेकदा आपल्या नजरेतून सुटते. जर तुम्ही स्टाफ नर्स, Pharmacist किंवा ANM म्हणून करिअर करायचा विचार करत असाल ना, तर पुढची काही मिनिटं तुमच्यासाठी खूप म्हणजे खूपच महत्त्वाची ठरणार आहेत.
तर सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, नाही का, की आरोग्य विभागाची पुढची मोठी भरती ती नक्की कधी होणार आहे? स्टाफ नर्स, Pharmacist, ANM या पदांसाठी जे जीव तोडून अभ्यास करतायत, त्या प्रत्येकाला याच प्रश्नाचं उत्तर हवंय.
आणि गंमत म्हणजे या प्रश्नाचं उत्तर कुठल्याही घोषणेत किंवा कुणाच्या तरी अंदाजात नाहीये. नाही, ते लपलंय थेट सरकारी आकडेवारीमध्ये. हो, हे आकडेच आपल्याला पुढच्या भरतीचा अगदी स्पष्ट रस्ता दाखवत आहेत.
बघा, आरोग्य विभागातल्या ह्या रिकाम्या जागांना आपण एक समस्या म्हणून पाहू शकतो. पण खरं सांगू, ही एक समस्या तर आहेच, पण त्याहीपेक्षा ही तुमच्यासारख्या हुशार आणि मेहनती उमेदवारांसाठी एक सुवर्ण संधी आहे. एक अशी संधी जिथे सेवेची गरज आहे, पण सेवकच कमी आहेत.
हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा. संधी दार ठोठावणार हे तर पक्कं आहे. प्रश्न फक्त एवढाच आहे की ते दार उघडायला आपल्याकडे तयारीची किल्ली असेल का? कारण तुमची आजची मेहनतच तुमचं उद्याचं भविष्य घडवणार आहे, हे विसरू नका.
चला तर मग आता त्या आकड्यांवर एक नजर टाकूया, जे या संधीचा पाया आहेत. आणि हो, हे आकडे मी माझ्या मनाने नाही सांगत. हे थेट महाराष्ट्र सरकारच्या सार्वजनिक आरोग्य विभागाचे अधिकृत आकडे आहेत.
सुरुवात करूया स्टाफ नर्सपासून. आजच्या तारखेला आपल्या संपूर्ण राज्यात स्टाफ नर्सची तब्बल 2200 पदं रिकामी आहेत. जरा विचार करा, 2200. आरोग्यसेवेचा जो कणा आहे त्याला किती मोठ्या मनुष्यबळाची तातडीने गरज आहे हे यावरूनच कळतं.
त्यानंतर येतात Pharmacist. प्रत्येक जिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय आणि अगदी उपकेंद्रासाठी जिथे जिथे औषधं आहेत तिथे Pharmacist हवाच. आणि अशा Pharmacistची 522 पदं सध्या रिक्त आहेत.
आणि तिसरं महत्त्वाचं पद ANM, म्हणजेच आपली सहाय्यक परिचारिका प्रसाविका. या पदाच्या 254 जागा रिक्त आहेत. याचा थेट परिणाम कुठे होतो, तर आपल्या ग्रामीण आरोग्य सेवेवर. या सगळ्या जागा भरणं किती गरजेचं आहे हे लक्षात येतंय का?
आता हे सगळे आकडे एकत्र पाहूया. स्टाफ नर्सची 9185 पैकी जवळपास 2200 पदं, Pharmacistची 1954 पैकी 522 आणि ANMची 1388 पैकी 254 पदं रिकामी आहेत. मित्रांनो, या फक्त रिकाम्या जागा नाहीत, ही आपल्या राज्याच्या आरोग्य व्यवस्थेमधली एक मोठी पोकळी आहे, जी भरणं आता अनिवार्य झालंय.
पण तुम्ही म्हणाल की या आकड्यांचं आणि माझं काय घेणं देणं? तर सगळंच. हे आकडे तुमच्यासाठी खूप महत्वाचे आहेत, कारण प्रत्येक रिकामी जागा म्हणजे तुमच्यासाठी करिअरचं एक नवं दार आहे. हे निव्वळ आकडे नाहीत, ही एक स्पष्ट, समोर दिसणारी संधी आहे.
यामागे एक अगदी साधं, सरळ आणि स्पष्ट लॉजिक आहे. पहिलं, हजारो जागा रिकाम्या आहेत. दुसरं, सार्वजनिक आरोग्य सेवा ही एक अत्यावश्यक सेवा आहे, ती आपण थांबवूच शकत नाही. मग याचा अर्थ काय होतो? अगदी सोपा आहे, सरकारला नवीन भरती करावीच लागणार आहे. त्यामुळे प्रश्न भरती होणार का हा नाहीये, प्रश्न फक्त कधी होणार हा आहे.
आणि हे नेहमी लक्षात ठेवा, कोणतंही मोठं यश मिळवायचं असेल ना, तर त्याची सुरुवात एका छोट्या संधीपासूनच होते. आज मी तुम्हाला जीही माहिती देतोय ते तुमच्या उद्याच्या यशाचं एक बीज आहे. आता या बीजाचं झाड कसं करायचं हे तुमच्या हातात आहे.
ठीक आहे, बघता त्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाकडे येऊया, कधी? चला, आता एका ठोस आणि विश्वासार्ह टाइमलाईनबद्दल बोलूया. ही टाइमलाईन तुमच्या आशेला एका निश्चित ध्येयामध्ये बदलेल. पुढची भरती साधारण कधी अपेक्षित आहे?
बघा, ही टाइमलाईन कुठल्या तरी हवेतल्या गप्पांवर नाही, तर तार्किक विश्लेषणावर आधारित आहे. DHS 2023चा शेवटचा टप्पा नुकताच पार पडलाय. आता 2024 आणि 25 ही 2 वर्ष निवडणुकीच्या धामधुमीची आहेत. आचारसंहितेमुळे मोठी भरतीची घोषणा होणं जवळपास अशक्य आहे. त्यामुळे सगळे संकेत एकाच दिशेने आहेत. पुढची मोठी भरतीची जाहिरात आपल्याला जानेवारी फेब्रुवारी 2026 मध्येच बघायला मिळेल.
ओके, संधी कधी आहे हे कळलं. आता सर्वात महत्त्वाचा भाग, कृती. ही संधी साधण्यासाठी तुम्हाला काय करायला हवं? उत्तर सोपं आहे, तुमची तयारी आज याच क्षणापासून सुरू झाली पाहिजे. आता इथून पुढे दोन प्रकारचे उमेदवार असणार आहेत. एक, जे जाहिरात येण्याची वाट बघत बसतील आणि दुसरे, जे जाहिरात येण्याआधीच स्वतःला तयार करतील. जे वाट बघतील त्यांची ऐनवेळी धांदल उडणार, गोंधळ होणार, पण जे आजपासूनच अभ्यासाला लागतील ते पूर्ण आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जातील आणि आपली जागा पक्की करतील. निवड तुमची आहे.
म्हणूनच आजच एक पक्का प्लॅन बनवा. सगळ्यात आधी अधिकृत अभ्यासक्रम घ्या आणि तो अक्षरशः घोळून काढा. DMER आणि DHSच्या सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका सोडवा. सगळ्यात महत्त्वाचं, रोज अभ्यास करा, सातत्य ठेवा आणि हो, अधिकृत अपडेट्सवर लक्ष ठेवून राहा. एक गोष्ट लक्षात ठेवा, जो आज घाम गाळेल तोच उद्या यशाचा मानकरी ठरेल.
हेच खरं आहे. यश मिळवायचं असेल ना, तर दररोज स्वतःला सिद्ध करावं लागतं. कालचा दिवस गेला, तो आता परत येणार नाही, पण आजचा दिवस तो पूर्णपणे तुमच्या हातात आहे. या संधीचं सोनं करण्यासाठी प्रत्येक दिवसाचा, प्रत्येक तासाचा उपयोग करा.
तर मित्रांनो, 2026ची ही मोठी संधी तुमच्या दारावर दस्तक देत आहे. आता प्रश्न फक्त एकच उरतो, तुम्ही तयार असाल का? याबद्दल अधिक जाणून घेण्यासाठी आमचे पुढचे व्हिडिओ नक्की पहा आणि हो, DMER Maharashtra अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका.